परतूर मंठा आणि नेरशेवली विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू आहे आपण या परतूर तालुक्यामध्ये आदरणीय लोणीकर साहेब राहुल भैया लोणीकर बबनरावजी लोणीकर यांची प्रेरणा घेऊन आपण परतूर तालुक्यामध्ये संजय गांधी व रावण बाळ योजनेचे जवळपास लोणीकर साहेब मंत्री झाल्यापासून तेरा हजार लाभार्थी आपण मंजूर केले आहेत आणि प्रत्येक स्वारातील लाभार्थी प्रत्येक समाजातील लाभार्थ्यांना आपण न्याय देण्याचं काम केलं आहे लोणीकर साहेबांनी आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की खेड्यापाड्यात खेड्यापाड्यातील गोर गरीब जनता असतील लोकं असतील वेगवेगळ्या वे समाजातील लोकं या संजय गांधी श्रावणमाळ योजनेपासून वंचित राहू नाही म्हणून मी प्रत्येक गावातील प्रत्येक समाजातील प्रत्येक याच्यातील लाभार्थी या योजनेमध्ये योजनेमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे परतून मतदारसंघात पूर्वी साडेचारशे लाभार्थी होते लोणीकर साहेब मंत्री झाले गेली पाच वर्षे आणि ही पाच वर्षे दोन्ही पाच वर्षे दहा वर्षाच्या काळामध्ये जवळपास तेरा हजार लाभार्थी या यांना आपण न्याय देण्याचं काम केलेलं आहे कोविड पूर्वी पगारी चालू केलेल्या आहेत पूर्वी या लाभार्थ्यांना सहाशे रुपये भेटत होते लोणीकर साहेब मंत्री झाले आणि लोणीकर साहेबांनी सहाशेवरून हजार रुपये फडणवीस साहेबाला कॅबिनेटमध्ये त्यांच्या अधिवेशनात हजारावरून सहाशे रुपये अशी वाढ करायला सांगितली आणि कालच्या नागपूर अधिवेशनात फडणवीस साहेबांनी व या शिंदे सरकारने यांनी परत एक हजारावरून पंधराशे रुपये या लाभार्थ्यांचं मानधन वाढवलेलं आहे आपल्या परतूर मतदारसंघात एवढे मोठे लाभार्थी मंजूर करण्याचा मान मला मिळाला या गोरगरिबाची सेवा करायची करायचं काम माझ्या मी माझ्या पोटतिडकीने करून या मतदारसंघ मराठवाड्यात सर्वाधिक लाभार्थी परतूर तालुक्यामध्ये आपण मंजूर केलेले आहेत विशेष म्हणजे खेड्यापाड्यात दिव्यांग लाभार्थी असतात विधवा असतात वयस्कर लाभार्थी असतात गोरगरीब झोपडीत राहणारा लाभार्थी अत्यंत खेड्यापाड्यातील शेवटच्या घटकाला आपण या योजनेत सामावून घेण्याचा सा प्रयत्न केला आहे